नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवार साहेबांना आरक्षण मराठ्यांना देण्याची अतिशय सुवर्ण संधी आली होती. त्यांनी एका रात्रीमध्ये एक जी आर काढला आणि त्या जी आरच्या माध्यमातून मराठा आरक्षणाला त्यामध्ये इन्व्हॉल्व करण्याची त्यांना संधी आली होती. पण कोणत्याही सर्वेक्षणाशिवाय तो जी आर आला होता. पण त्या जी आरच्या माध्यमातून आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यापर्यंत त्यांनी वाढवली. त्यामुळे कायदेशीर मार्ग हा एकोणीसशे चौऱ्याण्णवला आरक्षणाचा संपला. त्याला पवार साहेब कारणीभूत आहेत. त्यांना अतिशय मोठं योगदान द्यायची संधी आली होती त्यावेळेस ओबीसीमध्ये त्यांनी त्याला हे केलं नाही. त्यानंतर पुन्हा पवार साहेबांनी दोन हजार चार साली पक्षाचा जाहीरनामा काढला. त्यामध्ये लेखी सांगितलं की दोन हजार चार साली आम्ही तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देऊ आणि सत्ता पण त्यांची आली. सत्ता आल्यानंतर त्या पक्षातल्या नेत्यांनी परत सांगितले की आश्वासन दिलेलं पूर्ण करा. शालिनीताई पाटलींनी परत उठाव केला. शालिनीताई पाटील म्हटल्या, शालिनीताई पाटील तर वसंतराव पाट पाटलांच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या जे गुरु म्हणतात गुरुपत्नी होत्या, त्यांनी मागणी केली की आता आरक्षण देऊया, तर पवार साहेबांनी त्यांना पक्षातून काढून टाकलं.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.